प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजा म्हणजे जनता आणि सत्ता म्हणजे राज्य, म्हणजे प्रजेचं राज्य हा दिवस आहे. कोणताही कोणताही प्रसंग मिळवण्यासाठी काही तो फुकट मिळत नसतो. त्याच्यासाठी खूप अशा खूप अशा नेत्यांनी आपलं बलिदान केलं आणि हा दिवस घडवून आणला, म्हणून आपण आज स्वतंत्र आहोत. प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पासून अंमलात आलेला आहे. याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप मोलाचं काम कार्य केलंय. संविधान तयार केलं. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले आणि त्याच्यावर विचार विनिमय होऊन मसुदा समितीने विचार विनिमय केला आणि ही संविधान अंमलामध्ये आलं आणि त्याच्यासाठी तारीख निश्चित केली आणि ती तारीख होती सव्वीस जानेवारी. मग आपलं संविधान तयार झालं, आपल्या भारताचं संविधान तयार झालं. याला एक दिवस निश्चित झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून पूर्ण भारतामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला आणि आपली लोकशाही तयार झाली असं ठरवण्यात आलं. तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. तर हा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्ताने मी सर्व गावकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं, सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आता आपल्या शाळेविषयी, आपल्या शाळेची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या एकशे चौतीस आहे. शासनाची एक संच मान्यता असते. यावर्षी संच मान्यता होती एकशे पस्तीस. जर विद्यार्थी एकशे पस्तीस जर विद्यार्थी असले तर आठ शिक्षक राहू शकतात, एक मुख्याध्यापक राहू शकतात. तर आपले एकशे चौतीस विद्यार्थी आहेत. बघा, काही विद्यार्थी सहा महिने शिकतात आणि सहा महिने शिकल्यानंतर दुसऱ्या शाळेमध्ये जातात. त्याच्यामुळं आपल्या गावची विद्यार्थी संख्या कमी होत जाते आणि विद्यार्थी संख्या कमी झाली की शिक्षक कमी होतात. मग एका शिक्षकाला दोन वर्ग, तीन वर्ग घ्यावं लागतात आणि शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्याचं होतं. म्हणून गावकऱ्यांना विनंती आहे की आपल्या गावचे जे विद्यार्थी आहेत आपल्याच गावाच्या शाळेमध्ये घाला, कारण आसपासच्या परिसरामध्ये तुम्ही विचारून बघा इटकूरची शाळा कशी आहे म्हणून. सगळे आता जी आपली वार्षिक तपासणी झाली, सगळ्या शिक्षक लोकांनी खूप मुलांचं अभिनंदन केलं, गौरव केला की असे मुलं खूप हुशार आहेत या ठिकाणचे. तर बघा, त्याच्यासाठी आपले शिक्षक देखील मेहनत करीत असतात आणि त्याला प्रतिसाद विद्यार्थी पण देत असतात. शिक्षक शिकवितात, विद्यार्थी किती आत्मसात करतात याच्यावरती अवलंबून असतं.
यानंतर माझा प्रस्ताविक झाल्यानंतर खूप भरपूर कार्यक्रम आहेत. दहा ते साडेदहा पर्यंत कार्यक्रम चालणार आहेत. सर्व मंडळींना विनंती आहे की आपल्या लाडक्या मुलांचे त्यांचं कौतुक करण्यासाठी कुणीही स-, सर्व कार्यक्रम संपल्याशिवाय जाऊ नये इथून, अशी मी सर्वांना विनंती करतो. त्यानंतर शाळेला आपला कलर द्यायचा आहे. बघा, आपले विद्यार्थी खूप अभ्यासू येतं, हुशार येतं, परंतु आपल्याकडे भौतिक सुविधा नाही. त्याच्यासाठी आपलं घरदार जर सुंदर असलं तर आपलं त्या ठिकाणी मन लागतं आणि आपण उत्साही राहू शकतो. त्याप्रमाणे आपली जर शाळा रंगविली तर मुलं खूप आनंदी होतात आणि दिसायला भौतिक सुविधा देखील चांगलं होऊ शकतं. आपण कलर विषयी बऱ्याच वेळेस ग्रामसेवक सरपंच यांच्या समोर ही गोष्ट काढली होती. उद्या ग्राम पंच ग्रामसभा आहे उद्या, तर त्याच्यामध्ये देखील हा विषय काढा आणि एकदम मार्गी लावा. आपले जे ऐंशी हजार फिल्टरचे आलेले आहेत ते द्या आणि जे काही कमी पडले तर आपण शंभर पाचशे हजार गोळा करून शाळेला कलर देऊन घेऊ. हे जर तुम्ही सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं तर शक्य होत आहे. एकाने दोघांनी हे शक्य होत नाही. सर्वांनी हातभार लावला तर आपली शाळा सुंदर रंगरंगोटी काम होऊन जाईल. त्यानंतर आपल्या गावामध्ये एकशे तेहतीस नऊ निरक्षर लोक आहेत आणि हे आपल्याला दोन हजार सत्तावीस पर्यंत सगळं गाव आपलं साक्षर करायचं आहे. त्याच्यामध्ये वयाचे अठरा वर्षापासून शेवटपर्यंत, म्हणजे कुणी ऐंशी वर्षाचा असन, कुणी नव्वद वर्षाचा असन, कुणी शंभर वर्षाचा असन, त्या सगळ्यांना शिकवायचंय. पहिलं आपलं टार्गेट होतं की अठरा ते पस्तीस मधले लोक फक्त शिकवायचे, पण आता मात्र तसं नाही. आता अठरा पासून म्हाताऱ्या माणसांना देखील शाळेमध्ये शिकवायचंय. त्यांचे रात्रीचे वर्ग गावगाव चालतात, आपले बी चालतात म्हणून आम्ही लिहून दिलेले आहे. यावर्षी आपले दोन वर्ग आहेत, एक दहा दहा नागरिकांचा एक आहे आणि तेरा लेडीजचा वर्ग एक आहे. असे तेवीस लोक आपण परीक्षेला बसलेले आहेत. दोन तारखेला म्हणजे आज आठा दिवसा रविवारी त्यांची परीक्षा आहे. आम्ही त्यांना आता कल्पना देऊ, या कार्यक्रमामुळं आम्ही त्यांची भेट घेतली नाही, काही नाही. आता उद्यापासून त्यांना सांगू आणि परीक्षेला बसू. यानंतर मुलांचे भाषण होतील, मुलांचे भाषण होतील. त्यांनी खूप छान छान नाटक केलेली इथं, नाटकं तयार केली आपल्या देशावर, गाणी तयार केलेली इथं आणि भाषण पण खूप छान आहेत, तर सगळ्यांनी भाषण ऐकायचे. यानंतर आपल्या शाळेसाठी आपल्या मुलांचे आपण खेळ घेतले, त्या खेळांना बक्षीस आणलं आम्ही आणि ते बक्षीस आणण्यासाठी आपली जी शालेय व्यवस्थापन समिती आहे या समितीने पैसे दिलेले आहेत. आपल्या गावचे सरपंच यांनी देखील आपल्याला बक्षीस आणण्यासाठी तीन हजार रुपये दिले. जोरात टाळ्या वाजवा.
जवळजवळ पाच ते सहा हजाराचं आपण बक्षीस आणलेलं आहे आणि ते बक्षीस आता आपण बक्षीस जर वाटत बसलो तर भर भरपूर वेळ लागेल. त्यामुळे एक शॅम्पल म्हणून, नमुना म्हणून एक दोन संघांना आम्ही बक्षीस देणार आहे. तर राहिलेले बक्षीस सगळे उद्या शाळा भरल्यावर सगळ्या मुलांना मिळतील. आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी काही नागरिकांनी खाऊ दिलेला आहे, त्याच्यासाठी मी त्यांचे नाव वाचतो. कृष्णा शिंदे यांनी खाऊसाठी दोनशे रुपये दिलेले आहेत. संजय मासाळ यांनी पण खाऊ आणून दिलेला आहे. टाळ्या वाजत राहायचं. भाऊसाहेब ढेंगळे तात्या यांनी पण आपल्या मुलांसाठी खाऊ आणून दिलेला आहे इथं. राजेंद्र बाबुराव खांडेकर, बघा राजेंद्र हे दर झेंड्याला त्यांचं काही ना काही खायला असतंच. राजेंद्र आपल्या शाळेत शिकलेला आहे, माझा विद्यार्थी आहे राजेंद्र बाबुराव खांडेकर. तर यांनी देखील या ठिकाणी भरपूर असा खाऊ आणून दिलेला आहे. आणि खांडेकर खांडेकर साहेबांनी सांगितलंय की कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्या शिक्षकांना लेडीज दात्यांनी त्यांच्या घरी जेवायसाठी बोलवलेले आहे. त्यानंतर आसाराम ढेंगळे यांनी देखील आपल्या मुलांसाठी खाऊ दिलेला आहे. तर सर्वांनी पुढील कार्यक्रम बघण्यासाठी थांबावं, कोणीही जाऊ नये.